News 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. चक्क धर्म प्रचारकांनीच अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याची खळबळजनक घटना अहमदनगर जिल्ह्यातल्या नेवासा तालुक्यातील सोनई या गावी घडली आहे. सोनई येथे असलेल्या विनियाई ब्लेस्ड चर्च या ठिकाणी हा गंभीर प्रकार घडलाय. या प्रकरणी पोलिसांनी पास्टर सुनील मंगावणे, पास्टर उत्तम वैरागर आणि पास्टर मंजय वैरागर या तिघांना अटक केली आहे. आजीचा आजार बरे करण्यासाठी औषध देण्याचं कारण सांगून तसेच सदरील अल्पवयीन मुलींच्या अंगात भूत असून ते उतरवण्यासाठी या तिन्ही पास्टर आरोपींनी मुलींना सतत चर्चमध्ये बोलावून घेतलं. तिथे या मुलीवर सतत लैंगिक अत्याचार केले व झाल्या प्रकाराबद्दल घरी सांगितल्यास किंवा इतर कुठे याची वाच्यता केल्यास तुमची आई मरेल अशी धमकी वजा भीती घातली. त्यामुळे मुलींनी कुठेही याबद्दल सांगितलं नाही, पण गावातील काही मुलांनी सदर घटनेचं चित्रीकरण करून हा सर्व प्रकार उघडकीस आणलाय. दरम्यान आरोपींना न्यायालयात आणलं असता ख्रिस्ती समाज मोठ्या संख्येनं दबाव आणण्याच्या उद्देशानं न्यायालय परिसरात उपस्थित होता. त्यामुळे हे प्रकरण फास्ट ट्रॅक अंतर्गत चालवून आरोपींना कठोर शिक्षा करावी, हे प्रकरण स्थानिक कोर्टात न घेता जिल्ह्याच्या ठिकाणी चालवलं जावं, तसेच सरकारी अधिवक्ता म्हणून अधिवक्ता केदार केसकर यांची नेमणूक व्हावी अशी मागणी समस्त हिंदू संघटनेच्या वतीनं करण्यात आली आहे. इतकंच नाही तर तक्रार करणाऱ्या मुलीच्या कुटुंबावर दबाव वाढण्याची शक्यता असल्याचं तक्रारदार आणि मुलींचा एकशे चौसष्टचा जबाब लवकरात लवकर घ्यावा आणि या घटनेचा वाचा फोडणाऱ्या आणि रंगेहात पकडून देणाऱ्या युवकांना संरक्षण पुरवण्यात यावं अशीही मागणी त्यांनी केली आहे.
समस्त हिंदुत्ववादी संघटना व संप्रदायाच्या वतीने आज एस पी साहेबांना गेल्या आठवड्यामध्ये सोनेमध्ये जे कांड घडलं, खरं तर या घटनेचा जेवढा तीव्र निषेध क करायला पाहिजे तेवढा वेगवेगळ्या पद्धतीने सगळेजण करतात आहेत, पण याच्यामध्ये ज्या कायदेशीर बाबी आहेत ज्याच्या माध्यमातून आरोपींना आज आम्ही जी काही मागणी करतोय त्याच्यामध्ये एक सर्वात मोठं मागणी आमची अशी आहे की या, या जे आरोपी धरलेत त्यांचा खटला, हा जो खटला आहे हा फास्ट ट्रॅक कोर्ट कोर्टामध्ये चालवा चालवणार आहे. कारण की ज्यावेळेस अशी काही घटना घडते त्यावेळेस त्यांची पुढची तयारी देखील झालेली असते की सुटायचं कसं याच्यातून, पण यांना कठोर शासन व्हावं यासाठी फास्ट ट्रॅक कोर्टात हा खटला चालवावा आणि जो स्थानिक ठिकाणी आज त्या केसची सगळं सर्व सुन सुनावणी सुरू आहे तर ती स्थानिक ठिकाणी न घेता जिल्ह्याच्या ठिकाणी घेण्यात यावी अशी एक आमची दुसरी मागणी आज एस पी साहेबांनी केली होती. देखील आणि या मागणी संदर्भामध्ये एस पी साहेबांनी देखील आम्हाला काही मार्गदर्शन केलेलं आहे. त्या मार्गदर्शनानुसार आता इथून पुढचे पावलं आम्ही आमच्या संघटनेच्या माध्यमातून उचलणारच आहोत. त्याचप्रकारे या या खटल्यामध्ये सरकारी अधिवक्ता म्हणून केदार केसकर साहेब यांची नेमणूक या खटल्यामध्ये करण्यात यावी ही प्रमुख मागणी आमची आमच्या संघटनेच्या मध्ये वतीने समस्त हिंदू बांधवांच्या वतीने आम्ही या ठिकाणी केलेली आहे. त्याचप्रमाणे अशा हे जे असे जे काही मुलींवरती लैंगिक अत्याचार होत आहेत आणि हे जे अशा ज्या काही केसेस होत आहेत त्या केसेसमध्ये त्यांच्या त्यांच्या कुटुंबियांना देखील त्या ठिकाणी संरक्षण मिळणं गरजेचं आहे. जर त्या संरक्षणामध्ये जर कुटुंबीय नसतील तर त्यांच्यामध्ये एक भीतीचं वातावरण त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. त्याचप्रकारे हे प्रकरण उघडकीस आणणारे जे युवक आहेत, जे धर्मासाठी काम करत आहेत, जे धर्म बाटवलेल्या लोकांना समाजापुढं आणतायत, त्या तरुणांना, त्या युवकांना देखील संरक्षण देणं गरजेचं आहे. कारण की ज्या ठिकाणी अधर्म होतोय त्या अधर्माला वाचा फोडण्याचं काम हे तरुण करत आहेत. अशा प्रकारची आम्ही ही मागणी आज एस पी साहेबांनी केलेली आहे आणि याच्यावर लवकरात लवकर त्यांनी कारवाई करावी. खरं तर आम्हाला आश्वासन आज एका आश्वासक व्यक्तीकडनं भेटलेलं आहे, ज्या व्यक्तींच्या या जिल्ह्यामध्ये आल्यापासून बऱ्याच या ठिकाणी चुकीच्या घटनांना आळा बसलेला आहे. पण अशा प्रकारच्या घटना पुन्हा होऊ नये यासाठी आज आम्ही साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आणि आता इथून पुढं पुढचे जे काही नियोजन असतील ते आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून या या संदर्भामध्ये आपल्यासमोर आणू.
हर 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 सियावर रामचंद्र की पवन सुत हनुमान की
महादेव महादेव, जय, जय.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहमदनगर.